नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. तर या डोंबिवली पूर्वेकडील आयरेगाव येथील टिवक दादा नगर परिसरातील पथदिव्यांचे लोकार्पण सोहळा भाजपाचे नगरसेवक मंदार टावरे आणि भाजप पदाधिकारी अमर माळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षापासून कोपर रेल्वे स्टेशन पासून ते आयरेगाव मार्गे भोपरकडे रस्त्यावर अंधाराचे साम्राज्य होते.
अंधार असल्याने स्थानिक रहिवाशांना ये-जा करण्यास अडचणी येत होत्या. तसेच चोरी लुटमारीच्या घटना आणि महिलांच्या सुरक्षिततेबाबत ही नागरिकांना भीती वाटत होती. या सर्व समस्यांना लक्षात घेता माजी नगरसेवक मंदार टावरे यांनी भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता. यावेळी मंदार टावरे यांनी सांगितले की आमदार असताना राजू पाटील यांनी या कामासाठी सातत्याने प्रयत्न केले. तसेच भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नातून शासनाकडून या कामासाठी निधी मंजूर करून घेण्यात आला होता. सोमवारी स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा पार सोमवारी स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा पार पडला. पथदिवे लागल्याने आयरागावचा अंधारमय रस्ता उजळून निघाला आहे. उपस्थित प्रतिनिधींनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की आज आयरे गावापासून भोकरकडे जाणारा रस्ता आहे, त्याचे आज आपण विद्युतीकरण करून लोकार्पण करण्यात आले आहे. या भागात पथदिवे नसल्याने चोरी होणे तसेच पावसाळ्यात पाणी देखील साचणे या प्रकारच्या सर्व गोष्टी येथे होत होत्या. त्यामुळे इथे विद्युतीकरण होणे खूपच गरजेचे होते आणि आज ते संपूर्ण काम भोपर स्टेशनपासून ते आयरे गावापर्यंत पूर्ण झाले आहे. तर यामुळे या भागामध्ये जी अंधारामुळे होणाऱ्या समस्या होत्या त्या इथून पुढे भासणार नाही.
आज आयरे भोपरकडे जाणारा एकमेव रस्ता जो आहे त्याचा आज आपण विद्युतीकरण करून त्याचं आज लोकार्पण केलेलं आहे. या कामासाठी माननीय आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी निधी उपलब्ध करून दिली. आपले माजी आमदार राजूदादा पाटील साहेब यांनी सातत्याने पाठपुरावा करून ही निधी आणलेली आहे. त्याच्यामार्फत आज स्ट्रीट लाईट्सचे पोल्स आयरे गावापासून तर भोपरपर्यंत लागलेले आहेत. त्या पोल्सची भयानक इथे परिस्थिती अशी होती की या संपूर्ण एक डेड एंडचा भाग होता, त्यामुळे इथे चोरीचा प्रमाण, पावसाळ्यात पाणी साचणं असे बरीचशी परिस्थिती होती. त्यामुळे इथे विद्युतीकरण होणं खूप आवश्यक होतं आणि आज तो संपूर्ण काम कोपर स्टेशनपासून तर आयरे आणि भोपरपर्यंत पूर्ण झालेला आहे. आता येत्या काळात इथे जी समस्या अंधार असल्यामुळे जी जाणवत होती ती भविष्यात जाणवणार नाही. त्यासाठी मी राजूदादांचे, रवींद्र चव्हाण साहेबांचे आणि माझ्या सहकारी रवीनाताई माली यांचेही मनपूर्वक आभार मानतो आणि अमरदादाचे आभार मानतो की या सर्वांनी आम्ही प्रयत्न केले, ही निधी उपलब्ध केली आणि आज या विभागाला उजडमय आम्ही करून टाकलेले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.